नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी. 20 ऑक्टोबरला होणार पालिकेची ऑनलाईन सभा. भारतीय रेल्वेत 1,40,000हून अधिक रिक्त पदांची भरती. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, हाथरस प्रकरणात योगी अदित्यनाथ यांनी द्यावा राजीनामा. अनधिकृत नळ कनेक्शन घेतल्यास पोलिसात गुन्हा, 16,000 मिळकतींची होणार पडताळणी. सोलापूर ग्रामीणमध्ये आज 244 जण कोरोनामुक्त, 223 नवे रुग्ण, 20 वर्षीय तरुणीचा मृत्यू. सोलापूर शहरात नवीन 28 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 9072. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात भाजपा महिला आघाडीचं आंदोलन. चित्रीकरण परवानगीसाठीच्या एक खिडकी योजनेचे लवकरच विस्तारीकरण, अमित देशमुख. त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची लावली चौकशी, कुटुंब माझी जबाबदारीचे अर्धवट भरलेले अर्ज घेतले माघारी. अर्थव्यवस्थेला एकूण 1 लाख कोटी रुपयांची चालना देणाऱ्या उपायांची निर्मला सीतारामन यांच्याकडून घोषणा. कोरोनामुक्त रुग्णांना पुन्हा धोका कमीच, दुसऱ्यांदा कोरोना झालेले राज्यात अवघे 41 रुग्ण. पुणे पदवीधर मतदारसंघ निवडणूक, नीता ढमाले यांची प्रचारात जोरदार मुसंडी. पेट्रोल पंप व्यवस्थापकाने केला 19 लाखांचा अपहार, गोव्यातून केली अटक. सरकारने शिफारस केलेल्या सर्व 8 सागरी किनाऱ्यांना मिळाले आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणीकरण. भारतमाला परियोजनेअंतर्गत 2921 किलोमीटर रस्त्यांचे बांधकाम पूर्ण. शासनाचे नवे आदेश, कोरोना ड्युटी नाकारणारे शिक्षक बिनपगारी, किमान 30 दिवसांची ड्युटी बंधनकारक. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची शक्यता, खासदार सुनील तटकरे यांचे संकेत. प्रसिद्ध अभिनेत्री खुशबू सुंदर यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात प्रवेश. संपूर्ण देशावर एकाहाती वर्चस्व गाजवण्याचा भाजपाचा प्रयोग अल्पायुषी ठरणार, अकाली दलाचे नेते सुखबीर सिंग बादल यांचं मत. जम्मू काश्मीरात 5 दिवसात 10 दहशतवाद्यांचा खात्मा, तर एका दहशतवाद्याचे आत्मसमर्पण, डीजीपी दिलबाग सिंग यांची माहिती. एमपीएससी परीक्षेसंदर्भात सरकारने एका जातीचा विचार केला, उर्वरित 85% जनतेचं काय, प्रकाश आंबेडकरांचा सवाल. राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांना कोरोनाची लागण, त्यांच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारची उत्सव योजना, 10,000 रुपये मिळणार ॲडव्हान्स, मंत्री सीतारामन यांची माहिती. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा कोलकाता नाईट रायडर्सवरती दणदणीत विजय. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.